नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय अगदी साधी सिंपल गवार बटाटा भाजी. म्हणजे याला मी कुठलंही वाटण लावणार नाही आहे, कुठलाही ॲडिशनल मसाला वापरणार नाही आहे. अगदी सिंपल भाजी आहे, पण तरीच तेवढी ती एकदम काय म्हणूया चविष्ट भाजी आहे, रुचकर भाजी आहे. अगदी तुम्ही डब्याला पण पटकन करू शकता अशी भाजी आहे. तर बघूया कशी करायची ते. साधी सिंपल फोडणी करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी थोडंसं तेल घालते फोडणीसाठी. तेल तापू दे जरा. मोहरी मोहरी तडतडली की जिरं घालणार आहे. गॅस बारीक केलाय. थोडंसं हिंग, कढीपत्ता. इथे पाव किलो गवार घेतली आहे मी. आणि एक बटाटा आहे. गवार चांगली स्वच्छ निवडून घ्यायची आहे. त्याचा वरचा खालचा देठ काढायचा आणि मग तोडून घ्यायची गवार. आणि मी थोडा वेळ पाण्यात ठेवलेली, म्हणजे काही माती वगैरे असेल तर ती निघून जाते. आणि त्याच्यानंतर मग आता आपण भाजी करतोय. हळद, मी म्हटलं तसं अगदी सिंपल भाजी आहे ही. तिखट, आणि मीठ. मीठ चवीप्रमाणे, तिखट पण चवीप्रमाणे मिक्स करून घ्या. थोडंसं पाणी घालणार आहे मी, अगदी जेमतेम अर्धी वाटी पाणी. आणि आता हे झाकून ठेवूया. झाकून ठेवलंय, अधनमधनं एक दोनदा झाकण काढून नीट वर खाली करून घ्यायचं. आपली भाजी ऑलमोस्ट शिजलेली आहे. एखादा बटाटा बघते मी दाबून. हे का बटाटा पण शिजलेला आहे, गवार पण शिजलेली आहे. आता अगदी शेवटचं म्हणजे मी गूळ घालते, हे ऑप्शनल आहे. आणि दाण्याचं कूट. थोडी कोथिंबीर पण घालते.
आपली भाजी झालेली आहे. एक मिनिटभरात मी गॅस बंद करणार आहे. आपली भाजी झालेली आहे, काढून घेते मी. मस्त गरमागरम भाकरी आणि गवारीची भाजी, साधी सिंपल पण तरीही आपली मराठमोळी गवारीची भाजी तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.